नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. काकोरी कटातले क्रांतिकारक राजेंद्रनाथ लाहिरी यांना सतरा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी फाशी देण्यात आली होती. त्यापूर्वी सहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावीस रोजी लिहिलेल्या पत्रात लाहिरी म्हणतात, माझी दया याचिका व्हॉइसरॉयने फेटाळून लावली आहे. तसेच आपल्या थोरल्या बंधूला लिहिलेल्या पत्रात ते म्हणतात की कालच आज मला कळले की अधीक्षकांनी माझी दयायाचिका फेटाळून लावली आहे. पुन्हा त्यांनी प्रिव्ही काउन्सिलकडे दयायाचिका सादर केली, ती सुद्धा फेटाळून लावण्यात आली. चौदा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी आपल्या मित्राला लिहिलेल्या पत्रात लाहिरी म्हणतात, कालच मला समजले की प्रिव्ही काउन्सिलने माझी दया याचिका फेटाळून लावली आहे. ही सर्व पत्रे भगतसिंग यांनी जानेवारी एकोणीसशे अठ्ठावीस साली कीर्ती नावाच्या नियतकालिकात प्रसिद्ध करून काकोरी के शहीदों की फाशी की हालात या शीर्षकाचा लेख लिहिलेला होता. लाहिरींबद्दल लिहिताना भगतसिंग म्हणतात की व्हॉइसरॉयने रहम की दरख्वास्त नामंजूर कर दी थी. रामप्रसाद बिस्मिल यांच्याप्रमाणे राजेंद्रनाथ लाहिरी यांनी सुद्धा दयायाचिका सादर केली होती. याची भगतसिंग यांना पूर्ण कल्पना होती. स्वतः भगतसिंगांनी दयायाचिका सादर केली नाही, ते सरळ फाशी गेले. चंद्रशेखर आझाद यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली, कारण या क्रांतिकारकांनी मृत्यू हाच आपला अंतिम पर्याय निवडला होता. पण आपल्याप्रमाणे अन्य क्रांतिकारकांनी सुद्धा तोच पर्याय निवडावा अशी अडमुठी भूमिका त्यांनी कधी घेतली नाही. अशी भूमिका घेताना फक्त आपल्याला डावेच दिसून येतात. सावरकरांवर भगतसिंग यांनी जे गौरवपूर्ण असे लेख लिहिले होते ते दाखवल्यानंतर डावे असा आक्षेप घेतात की सावरकरांच्या माफीनाम्याबद्दल भगतसिंग यांना काहीच माहिती नव्हतं. सावरकरांना दोन जन्मठेपीची शिक्षा झाली होती. सावरकरांना रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध केलं होतं. त्यांना दर महिन्याला ब्रिटिशांकडून निर्वाह भत्ता मिळत होत्या. या सर्व गोष्टी जगजाहीर होत्या, पण भगतसिंग त्याबद्दल अनभिज्ञ होते याची शक्यता वाटत नाही. पण थोड्या क्षणासाठी आपण मान्य करून चालू की भगतसिंग यांना सावरकरांच्या आवेदनपत्राविषयी काही माहिती नव्हतं. जर त्यांना माहिती असतं तर तरी सुद्धा सावरकरांच्या देशभक्तीचा, त्यागाचा गौरव करताना त्यांनी हात आखडता घेतला नसता. मला सहा महिने एकांतवासाची शिक्षा झाली. काथ्या कुटणे, कोलू कोलू फिरवणे अशी कष्टप्रद कामं मला इथं करावी लागत आहेत. माझी सुटका न करता सरकारनं अंदमानातील, भारतातील आणि देशोदेशी अडकून पडलेल्या अन्य राजबंदींची मुक्तता करा. मला जवळजवळ त्यांच्या मुक्ततेत माझ्या मुक्ततेइतकाच आनंद वाटेल. जर माझ्यामुळं अन्य क्रांतिकारकांच्या सुटकेमध्ये अडथळा येत असेल तर मी आपल्याला आनंदाने सांगतो की सरकारने सार्वत्रिक शिक्षा माफीच्या लाभातून माझं नाव वगळून टाकावं.
हा जड देह दिवसेंदिवस झुरत चाललेला आहे. पत्र लिहिण्याची शक्तीही आता उरलेली नाहीये. जेव्हा मी क्रांतिकारी संघात होतो त्यावेळी जे माझे विचार होते ते बारा वर्षांनंतर एकांतवासाच्या कोठडीतून काढल्यावरही तसेच आहेत, त्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. ही सर्व सावरकरांची वाक्य भगतसिंग यांनी त्यांच्यावरच्या लेखामध्ये प्रसिद्ध केली असती. दयायाचिका करणाऱ्या राजेंद्रनाथ लाहिरींच्या हौतात्म्यानं भगतसिंग इतके प्रभावित झालेले होते की एकोणीसशे सत्तावीस साली जन्माला आलेल्या आपल्या भावाचं नाव त्यांनी राजेंद्र असं ठेवलेलं होतं. आवेदनपत्र किंवा दयायाचिका पाठवणं हा राजकीय कूटनीतीचा भाग असतो. एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकांचे मन आणि बुद्धी वाचू शकतो हे भगतसिंग यांच्या भूमिकावरून इथं स्पष्ट होते. अरविंद घोष यांचे बंधू आणि अलीपूर बॉम्बस्फोट अभियोगामध्ये जन्मठेपेची शिक्षा झालेले क्रांतिकारक बारिंद्र कुमार घोष यांनी सुद्धा ब्रिटिश सरकारला एक आवेदनपत्र सादर केलं होतं. त्याचा काही भाग मी आपल्याला वाचून दाखवतो. The autocratic government of Russia again and again extend political amnesty to all her political prisoners, and we are confident our government, being the leading light of civilization and culture, will not fail to overlook the past indiscretions of some misguided young man. I for one shall bind myself down to remain just where His Excellency wishes to me remain, abstain from all movements and obeying his slightest wishes. Barindra Kumar Ghosh यांनी सावरकरांप्रमाणे आम्ही राजकारणापासून किंवा क्रांतिकारी चळवळीपासून दूर राहू असं लिहून दिलेलं होतं. इतकंच नाही तर त्यांनी स्वतःला वाट चुकलेले युवक, मिसगायडेड यंग मॅन असं म्हटलेलं होतं. असं त्यांनी खोटंच लिहून दिलं होतं सुटका करून घेण्यासाठी. एकोणीसशे आठ साली त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली होती. त्यांना अंदमानात आणलेलं होतं आणि एकोणीसशे वीस साली त्यांची मुक्तता करण्यात आली. अलीपूर बॉम्बस्फोट अभियोगातील क्रांतिकारक सुधीर कुमार सरकार यांनी सुद्धा एक आवेदनपत्र सादर केलं होतं. ते मी आपल्याला पुढच्या भागामध्ये वाचून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.